आणि इथे गजेंद्रानी एक अप्रतिम स्तोत्र रचलं, याला गजेंद्र स्तुती असं म्हणतात. का आला नाहीस रे? तुला हाक मारल्यानंतर तू येणार नाही असं नाही, हे रेप्युटेशन नाहीये, तुझी कीर्ती अशी नाहीये, तू येतोसच. असं झालं का देवा? मी हाक मारल्यावरती पटकन उठलास आणि निघालास. इथे भगवंत काय येत नाहीयेत याचे जे संशय त्याच्या मनात आलेत त्याची एक पद्यमाला मोरोपंतांनी रचली, त्याचं नाव आहे संशय पद्य रत्नमाला. अप्रतिम आहे. एक दोन चार ऐकवतो. बुवा आहेत, पुष्कळ कीर्तन खूप ऐकलेली मंडळी आहेत. एरवी आम्ही एखाद्या आर्यत भागवतो, पण भरपूर सात आठ दहा आर्य आहेत. गीती म्हणतो आपण ज्याला. देवा असं झालं का? तू उठलास, भरा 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 शंखचक्र घेऊन निघालास. इतक्यात सौभाग्यवतीने विचारलं, कुठे निघालात? आणि कुठे निघालात जर विचारलं तर जाऊ नये, आता काम कुटतं, म्हणून पाच पावलं मागे जायला थांबला, थोडा वेळ वेट. मुहूर्त बदलायची वाट बघताय का? उठता बहु त्वरेने, पटकन त्वरेनं उठता बहु त्वरेने, कोठे जाता असे तुम्हा देवी, पुसती झाली नेणो पुसता ज्ञाता पुढे न पद ठेवी. म्हणून थांबलात का? किंवा असं झालं, निघालात, इतक्यात नारद महाराज आले आणि त्यांनी कीर्तन सुरू केलं. तुला कीर्तन फार आवडतं, भगवंताला कीर्तन फार आवडतं बरं. एकनाथ महाराज म्हणाले, कीर्तनाची देवा आवड मोठी, एका जनार्दनी देव घाली मिठी. देवाला सगळ्यात प्रिय त्याचं कीर्तन आहे, लक्षात घ्याल. म्हणून सगळं करा, पण कीर्तनाचा कधी अपलाप होऊ देऊ नका. सगळं करा, त्याची पूजा करा, आरती करा, सगळं त्याला सगळं करा, पण हे सगळ्याची मजा तेव्हा येते जेव्हा आपण तसं कीर्तन ऐकता. मग तो कृपा करतो, असा प्रसन्न होतो. तुम्ही बघा भगवंताच्या मूर्तीकडं की कीर्तन ऐकताना तो कसा प्रसन्न असतो. किंवा नारद आला आला पीत स्वकीय हो सच्चरित्रे, प्रेमळ गीत तुम्हाला हरिहरिणा परिस बहु वश करीते. म्हणून थांबलात. किंवा तुम्ही यायला निघालात पण मी पूर्वीचं काहीतरी वाईट कर्म केलंय ते वाट वाटेत आडगं आडवं पडलं का? किंवा दुर्दैव माझे प्रभूच्या मार्गात आडवे पडले. माझं पूर्वीचं कर्म काहीतरी असेल म्हणून नाही येत आहे का तुम्ही? किंवा दुर्दैव माझे प्रभूच्या मार्गात आडवे पडले.
शरणागत भय शमना, शरणागत भय शमना, यास्तव यास्तव येणे तुझे नसे घडले. राम रामा रामा सीतापते रामा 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 रघुत्तमा रामा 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 हरे हरे रामा राम रामा रामा रघुत्तमा. किंवा मजहुनी दुसरा, माझ्यापेक्षा कोणी सिरियस पेशंट आहे तिकडे गेलात का? किंवा मजहुनी दुसरा कोणी बहुदीन दास आढळला, तिकडे गेलात का देवा? तत्शुभ दैव समीरे त्यावरी करुणाघन प्रभू वळला. किंवा असं प्रायः सुमुहूर्ताचा, मला वाचवायला जायचं तर मुहूर्त शोधताय का तुम्ही? या मुहूर्तावर गेलो तर माझं काम होईल बरं. किंवा सुमुहूर्ताचा शोध करा यासी लागला वेळ, होय महत्कार्य परी प्रभूचा तो नित्य सहज हा खेळ. देवा मुहूर्त काय पाहताय? तुम्हीच सगळे मुहूर्त आहात ना, सत्तावीस नक्षत्रात तुम्हीच आहात ना, या लवकर. किंवा माझ्याकडनं फॉर्म भरण्यात काही चुकतंय का? काही वेळा फॉर्म चुकला ना तरी रिजेक्ट होतो बघा, असं काही होतंय का? किंवा चुकते काही, माझ्या प्रार्थनेत तुझी हाक मारायला माझं काही चुकतंय का? किंवा चुकते काही स्तवनी तेणेची मागुता बससी. नाही, हे प्रॉपर नेमकं मला जसं आळवायला पाहिजे तसं आळवत नाही, नको जायला, जाऊ दे. केच केराची टोपली दाखवतात त्या अर्जाला, ह्यांनी बरोबर अर्ज भरला नाही, होतं ना असं? असं काही चुकतंय का? तरी हे मन मूर्खत्व, देवा मी मूर्खच आहे रे, तरी कृपा कर. तरी हे मन मूर्खत्व आणि प्रभू तू दोषज्ञ ही तसा नससी, तू दोष पाहत नाहीस ना देवा, ये रे लवकर मला वाचव. का तू यमधर्माला तू वही मागितलीस बाबा, त्याला वाचवायचंय बरं का रे, पण त्याचं दाखव जरा एकदा रजिस्टर, असं काही आहे का? बरं, की कळवाया कर्मे धर्मे तुझ दाखविली दाविली असेल वही. हे कुठे चाललाय त्याला वाचवायला? हे आणि काय काय कर्म केली बघा, कशाला वाचवताय त्याला? पूर्वीचं याचं रेप्युटेशन माहिती आहे, काही वाचू नका असं यमधर्माने सांगितलं का माझ्याबद्दल? बरं, की कळवाया कर्मे धर्मे तुझ दाखवी दाविली असेल वही, त्वदृष्टी पुढे राहे ऐसा पापात त्या नसे लवही.
तेव्हा तुझी कृपा झाल्यानंतर किती पापी असला तरी तुझा दृष्टिक्षेप पाडल्याबरोबर एका क्षणात पाप नाहीस होतात. असं असताना का थांबलास? किंवा असं वाटलं का देवा तुम्हा की खूप थकलोय हो मी, काय सुंदर आर्य आहे हो, मला कुठली सांगून कुठली नको असं होत. किंवा पुराण पुरुषा संप्रती बहुभागलासया कामी. हे पुराण पुरुषा, सगळ्यांना वाचवून वाचवून खूप थकून जरा बसलास आणि इतक्यात तुझं नीज लागली तो तुला जरा झोप आली, थकून झोपलास. सजलो मारावयास हाका मी. जरा झोप लागली मी हाका मारायला लागलो, तुझी झोपमोड केली का रे? कल्पना करा काय प्रार्थना आहे हो. आपण या जगाचा विचार फार करतो आणि म्हणून आपल्या त्या भावना तेवढ्या विकसित करत नाही जेवढ्या भगवंताला व्याकुळ होण्याकरता आवश्यक असतात. आणि भगवंताला मेल्ट करायचं असेल, त्याला जर वितळवायचं असेल भगवंताला, तर तो ज्या हृदयात जातो ते हृदयात असतो. हृदयेश अर्जुन तिष्ठ, ते हृदय इतकं उकळलं पाहिजे खळखळ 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 की त्यातला भगवंतही वितळला पाहिजे. त्याकरता या आर्यांचा शब्दांचा उपयोग आहे. किंवा असं झालं का देवा, रामा धाव रघुपते, देवा आता नको वेळ घालवू, सव्वा सहा झाले, होऊन गेले, हं. चहा गार होईल, लवकर ये. रामा धाव रघुपते धाव विभो राघवा प्रभो धाव, कौतुक काय पहाशी, कौतुक पा काय पहासी, आठविता या परी तुझे नाव. यानंतरची आर्या ही शेवटची आहे. माझे वडील बऱ्याचदा गुणगुणायचे ही आर्या, ते काही कीर्तनकार नव्हते पण कुठेतरी कीर्तनात ऐकली होती आणि ती पाठ झाली होती त्यांची. मी लहान होतो तेव्हा. तू सागर करुणेचा, तू सागर करुणेचा, तू सागर करुणेचा देवा तुझलाची दुःख सांगावे, तुझ वाचून इतराते, तुझ वाचून इतराते, दिनमुख पसरोनी काय मागावे.